नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत, ज्याचं नाव आहे पुण्याच्या रस्त्यावरील धुरांडे. सायंकाळचे 6 वगैरे झाले असतील. दिवसाच्या सुरुवातीला ठरवलेलं काम पूर्ण झाल्यामुळे बॅग घेतली आणि पीजीच्या दिशेने निघालो. वरुण राजाने जरी विश्रांती घेतली असली तरी त्या रस्त्यावरून खड्ड्यामध्ये साठलेल्या पाण्यापासून वाचत वाचत माझा प्रवास सुरू होता. नेहमीप्रमाणे राधा चौक येथे वाहनांची गर्दीच गर्दी झाली होती अन स्मार्ट सिटीच्या रस्त्यांवरून गाडी चालवणे म्हणजे कसरतच याचा वाहने पाहून याची देही याची डोळा अनुभव येतच होता. बेसुमार होणारी ठराविक शहरांची वाढ आणि त्यामुळे निर्माण होणारा समस्या हा खरंच एक गंभीर प्रश्नच आहे. अनेक घटकांनी अतिक्रमण केलेल्या फुटपाथवरून कसा तरी मार्ग काढत राधा चौकातून बाणेरमध्ये प्रवेश केलाच. 6-6:15ची वेळ, त्यामुळे अनेक जणांचे ऑफिस सुटले होते. कोण मोबाईलमध्ये डोकं घालून तर कोण अगदी दमून भागून गेल्यासारखं वेगवेगळ्या प्रकारचे जिवंत पुतळे चालत होते. थोडी भूक लागली, त्यामुळे चहा आणि बिस्किट घेण्यासाठी टपरीवर गेलो. अचानक धुराचा झुपका आला. मागे येऊन पाहतो तर काय, अनेक महाशय एका हातामध्ये चहा आणि दुसऱ्या हातामध्ये सिगारेट घेऊन मस्तपैकी सार्वजनिक ठिकाणी दिवसभर आलेला ताणतणाव त्या सिगारेटच्या धुरासोबत बाहेर सोडत होते. तसं पाहिलं तर बाणेरच्या फुटपाथवर अनेक जण अगदी लाज नसल्यासारखे धूर सोडत फिरत होते. मग त्याला अगदी आयटीत असणारा आणि स्वतःला उच्चभ्रू समजणारा समाजही अपवाद नव्हता. सिगारेट पिणे नाही पिणे हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण सार्वजनिक ठिकाणी जाऊन त्याचा धूर सोडत बसणे खरंच अशिक्षितपणाचे उत्तम उदाहरण वाटते. सण समारंभावेळी होणाऱ्या ध्वनी हवा प्रदूषणावर भाष्य करणारे स्वतः कर्करोगाचे शिकार होत होतेच, पण पॅसिव्ह स्मोकिंगमुळे इतरांनाही त्या खाईत ढकलत होते. असो, यावर सरकार किंवा सरकार यंत्रणा तरी काय करणार, कारण केलेल्या कायद्याच्या सार्वजनिक ठिकाण या व्याख्येत रस्ते येतच नाहीत. त्यामुळे रस्त्यांवरील धुरांडे तरी सुरूच आहेत. धन्य तो कायदा आणि ते धन्य ते धुरांडे. मित्रांनो, सिगारेट ओढणे किंवा तंबाखू यामुळे तुम्हालाही त्रास होतोच, पण पॅसिव्ह स्मोकिंगमुळे इतरांनाही त्रास होतो. त्यामुळे सिगारेट वगैरे तुम्ही आत्ताच बंद करा. धन्यवाद.